जोतिबा मंदिरात ऋषी पंचमी निमित्त मोगरा महोत्सव. चाळीस किलो मोगरा फुलांच्या सजावटीत राजेशाही थाटात महापूजा. जोतिबा मंदिरात ऋषी पंचमी निमित्त मोगरा महोत्सव साजरा करून श्री ज्योतिबा देवाची चाळीस किलो मोगरा फुलाच्या सजावटीमध्ये राजेशाही थाटात महापूजा बांधण्यात आली होती.
जोतिबा मंदिरात ऋषीपंचमी निमित्त मोगरा महोत्सव साजरा करण्यात आला. चाळीस किलो मोगरा फुलांचा वापर करून श्री जोतिबा देवाची आकर्षक राजेशाही थाटात ही पूजा बांधण्यात आली होती. मोगऱ्यातील फुलांची ही पूजा गणेश झुगर, ओंकारे भोरे, गणेश मिटके, ओंकार लादे, निलेश झुगर, ऋतुराज झुगर, सचिन सांगळे, केदार लादे, विशाल झुगर, रोहित बुने, शुभम मिटके, स्वप्नील सांगले, प्रेम भोरे, योगेश कुरुद, सोमनाथ दादरणे, केदार झुगर यांनी बांधली. पूजेसाठी साठ किलो मोगरा फुले वापरण्यात आली होती. ही मोगरा फुले अनिकेत सुतार, स्वप्नील लुगडे, भैरू सपले, प्रवीण सूर्यवंशी बेळगाव, केदार झुगर, करण यादव, नवनाथ मेटके, देवराज मेटके यांच्यातर्फे अर्पण करण्यात आली होती. रविवारच्या दुपारच्या अभिषेकनंतर बांधण्यात आलेल्या पूजेच्या दर्शनासाठी स्थानिक पुजाऱ्यांसह भाविकांनी जोतिबा मंदिरात मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.